खोतकर यांच्यात मॅच्युरिटी नाही, ते ब्रेनलेस माणूस, गोरंट्याल यांचा घणाघात. खाटीक समाजाच्या अवमानावरून गोरंट्याल आक्रमक, खोतकरांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या खाटीक समाजावर केलेल्या विधानावरून राज्यभरात खळबळ उडाली. हिंदू खाटीक समाज राज्यभरात आक्रमक झाला आहे. खोतकर यांनी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशावर टीका करताना खाटीक समाज बोकडाला आधी चारा पाणी करतो, नंतर कार्यक्रम करतो असे विधान केले होते. यावरून राज्यभरामध्ये हिंदू खाटीक समाज आक्रमक झाला असून ठिकठिकाणी खोतकरांवर कारवाई करण्याची मागणी करत आहे. अगोदर आपण बघूया आमदार खोतकर नेमकं काय म्हणाले होते.
की एक बोकड असतो आणि तो बोकड खाटकाकडे गेला, समजा खाटकाला त्याला उद्या त्याचा कार्यक्रम करायचा, तर आज खाटीक त्याला खाऊ घालतो की बोकड हा ताजा तवाना राहायला पाहिजे. बोकड खुश होतो, यार आपल्याला खाटकाने खायला दिलं, चांगलं खायला दिलं आपल्याला, खुश होतो बोकड. पण जेव्हा वेळ येते ना तेव्हा तो खाटीक त्या बोकडावरती सुरी चालवतो. असा हा खाटीक आहे. भाजपवाल्यांनी सावधान राहा, जे भाजपवाले आहेत त्यांनी सावधान राहिलं पाहिजे. आता जुने भाजपचे वर्षानुवर्ष काम करणारे लोक आमचे सहकारी हे निश्चितपणे या बोकडापासून काही शिकतील. तर हा तुमच्या गळ्यावर सुरी फिरायला कमी मागं पुढे पाहणार नाहीत.
या वक्तव्यानंतर खाटीक समाजाने खोतकर यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करत ठिकठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहेत. या बाबतीत खाटीक समाजांचे काय म्हणणे आहे तेही आपण बघूया.
आज आम्ही बारामती शहर पोलीस स्टेशनला अर्जुन खोतकर यांच्या नावे गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज दिलेला आहे. अर्जुन खोतकर जी खाटीक समाजाबद्दल माहिती न घेता चुकीचं बोलून सगळ्या समाजाला, बाकीच्या समाजांना खाटीक समाज किती वाईट आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्या विरुद्धात आम्ही इथं गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज दिलेला आहे. तरी पोलिसांना व सगळ्या न्यायव्यवस्थेला माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी अर्जुन खोतकरवर गुन्हा दाखल करून त्याला योग्य ती शिक्षा द्यावी व आमच्या खाटीक समाजाला न्याय मिळवून द्यावा. अर्जुन खोतकर यांचा निषेध असो. अर्जुन खोतकर यांचा निषेध असो.
दरम्यान गोरंट्याल यांनी खोतकरांच्या वक्तव्याचा निषेध करत तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. खोतकर यांच्यात मॅच्युरिटी नाही, ते ब्रेनलेस माणूस आहेत, मी त्यांचा तीव्र निषेध करतो असे गोरंट्याल म्हणाले. ते पुढे म्हणाले की मी खाटीक समाजासोबत आहे आणि राज्य सरकारने खाटीक समाजाला न्याय द्यावा अशी ही मागणी त्यांनी केली आहे. बघूया आपण गोरंट्याल नेमकं काय म्हणाले.
मी इलेक्ट्रिक मीडियाच्या बातमीनुसार मला जे माहीत पडलं की खाटीक समाजाबद्दल काही अपशब्द यांनी वापरला आणि त्याच्या विरोधात अॅट्रॉसिटीचे गुन्हा दाखल करा असं मी बातमी ऐकली.
आणि त्या क्लिपमध्ये हे शेख काय बोलत असताना ते पण दाखवले आणि त्या खाटीक समाजाच्या लोकांचं बी ज्यात निश्चित केलं तेही दाखवले. आपल्या जे जालन्याचा लोकप्रतिनिधी आहे त्याचं बोलण्यावर असं वाटतंय की हा मॅच्युअर्डच नाही, अपरिपक्व व्यक्ती असं मला दिसतोय आणि म्हणजे ब्रेनलेस माणूस आहे, असे वक्तव्य करणं चुकीचं आहे आणि मी त्याचा निषेध करतो. खाटीक समाजाने जे आंदोलन उभा केला त्याच्या विरोधात मी मनापासून त्याचा अभिनंदन करतो आणि त्यांना न्याय भेटला पाहिजे अशा मी शासनाकडे विनंती करतो. संपूर्ण महाराष्ट्रात दिसतोय, मला जे बघितलं मी इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक गावात सुरुवात झालेली आहे आणि मला वाटतं आज पण ते एजिटेशन होणार आहे आणि त्यांची मागणी योग्य आहे, कारण एक लोकप्रतिनिधी असा कोणत्याही समाजाला टार्गेट करून असं बोलायचे नसतं. आणि मी तर नेहमी म्हणतो या माणसाला काही कळतच नाही, याला मॅच्युरिटी नावाची चीजच नाही आणि अपरिपक्वताची जी निशाणी त्या माणसामध्ये आहे. न्याय तर द्यायला लागेल ना, आणि त्या समाजाचा जेव्हा अपमान होतो तर मग त्या समाजाला न्याय देण्याचं काम पोलिसांच्या गव्हर्नमेंटची आहे आणि जो सत्तारूढ आमदार आहे म्हणून त्याच्यावर गुन्हे दाखल फक्त पोलीस स्टेशन ऍप्लिकेशन घेतात पण गुन्हे दाखल करत नाही. हे बघा, मला कैलास गोरंट्याल म्हणून त्याने माझा काही बोलला असता तर मी ऍक्सेप्ट केलं, पण एखाद्या समाजाचा उल्लेख करणे हे बरोबर. आम्ही पण त्याच्यावर टीका करतो, डायरेक्ट त्याच्या नावाने टीका करतो मी. मग असं मी कोणाच्या समाजाचं नाव घेत नाही, तो डायरेक्ट असं समाजाचं घेणे बरोबर नाही, योग्य नाही. अपरिपक्व हे म्हणजे जे जे माणूस 30-35 वर्षापासून राजकारणात आहे म्हणजे तो म्हणजे अपरिपक्वता, मॅच्युरिटी नावाची नाही हे दिसत आहे सध्या. त्याचं जे वक्तृत्व होत आहे सध्या आजकाल 2, 4, 5 दिवसापासून, आणि त्याला काही मॅनर्स, मॅच्युरिटी त्याला आहेच नाही. आता हे काय होतं त्याचा प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही, पण महाराष्ट्राला तर माहीत पडलं ना हा माणूस केवढा हुशार आहे, त्याला केवढं कळतं, त्याचं डोकं काय आहे, हे लोकांना कळू लागलं ना. म्हणजे प्रसार माध्यमातून जे तो वक्तृत्व करतोय हा, तर महाराष्ट्राला कळलं ना हे काय म्हणून, लोकांना माहीत पडलं हे फक्त याच्या वरचा मधला खाली आहे, लोकांना दिसतंय.